नवी मुंबई पालिकेच्या जिल्हास्तरीय शालेय जलतरण स्पर्धेचा आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या हस्ते शुभारंभ. वाशी येथील आंतरराष्ट्रीय जलतरण तलावात नवी मुंबई महानगरपालिका जिल्हास्तरीय शालेय जलतरण स्पर्धेला पालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या हस्ते सुरुवात झाली असून राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त सागरी जलतरणपटू आणि स्वच्छ नवी मुंबई मिशनचे युथ आयकॉन शुभम वनमाळी यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी ठाणे जिल्हा जलतरण असोसिएशनचे सचिव कैलास आखाडे, शिवछत्रपती पुरस्कार विजेते गोकुळ कामत आणि आयोजन समिती सदस्य धनंजय वनमाळी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर कैलास शिंदे म्हणाले की नवी मुंबईतील खेळाडूंना आंतरराष्ट्रीय स्तरावर संधी उपलब्ध व्हावी यासाठी महापालिका दर्जेदार क्रीडा सुविधा उपलब्ध करून देत आहे. या स्पर्धेत महापालिका क्षेत्रातील 31 शाळांमधील 200हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी पालक आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती लक्षणीय होती. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi Live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.